विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, पुरवठा निरीक्षक याची एक्झाम लवकरच होणार आहे. या धर्तीवर आपण सामान्य ज्ञानचे एकूण शंभर प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे लेक्चर क्रमांक झिरो वन असणार आहेत. कमी वेळात शंभर प्रश्नांचा तुमचा आपण चांगल्या पद्धतीने सराव करून घेणार आहोत आणि असे व्हिडिओ आहेत ते आपण अपकमिंग डेजमध्ये देखील आणणार आहोत. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तसेच लक्षात घ्या, पुरवठा निरीक्षक याकरिता विद्यार्थी मित्रांनो आपण एकूण चार हजार प्लस प्रश्न या ठिकाणी आणलेले आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला एकूण एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका बघायला भेटतील. त्याच पद्धतीने दहा फुल लेंथ टेस्ट तसेच पाठीमागील परीक्षेत विचारलेले सर्व प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. याची जी प्राईज आहे ती फक्त आहे एकशे नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि तयारीला लगेचच सुरुवात करा. त्याच पद्धतीने आपल्याकडे परीक्षा अतिमहत्त्वाचे पी डी एफ देखील आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, या देखील आपण घेऊ शकतात. तसेच सामान्य ज्ञान या टॉपिकवर आपल्याकडे एकूण विद्यार्थी मित्रांनो चार हजार दोनशे प्लस प्रश्न आहेत, ज्यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करा आणि आजचे जे शंभर प्रश्न आहेत त्याला लगेचच सुरुवात करूयात. एक गाव एक पानवाटा ही चळवळ कोणी सुरू केली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बाबा आढाव यांनी एक गाव एक पानवाटा ही योज ही चळवळ सुरू केली. पांढरे फूल हे डॅडॅश देशाचे राष्ट्रचिन्ह होय. राईट आन्सर आहे इटली. कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे सिक्कीम. नियोजन विभागाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? राईट आन्सर आहे नियोजन सचिव हे नियोजन विभागाचे प्रशासकीय प्रमुख असतात. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणत्या रांगा आहेत? राईट आन्सर आहे सातपुडा रांगा. महाराष्ट्राने देशाचे किती टक्के भाग व्यापला आहे? राईट आन्सर आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के. लक्षद्वीप बेटे डॅडॅश येथे आहेत. राईट आन्सर आहे अरबी सागर या ठिकाणी लक्षद्वीप बेटे आहेत. दक्षिण गोलार्धात सर्वात लहान दिवस कोणता आहे? राईट आन्सर आहे एकवीस जून. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? राईट आन्सर आहे श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. फेसबुकचा निर्माता कोण आहेत? तर मार्क झुकरबर्ग हे फेसबुकचे निर्माते आहेत. राष्ट्रीय कामगार आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? तर एकोणीसशे सहासष्टमध्ये राष्ट्रीय कामगार आयोग स्थापन करण्यात आला.
जगातील पहिला अवकाशवीर कोण आहे? राईट आन्सर आहे युरी गागरीन. पुणे बारामती मार्गावर कोणता घाट आहे? राईट आन्सर आहे दिवा घाट. नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? तर ती आहे चोपन्न किलोमीटर. कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? तर ती आहे ऑप्शन क्रमांक तीन, सोळाशे शेहेचाळीस मीटर. नथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर नथुला खिंड ही सिक्कीम राज्यात आहे. खासी व गोरा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? राईट आन्सर आहे आसाम राज्यात आढळते. स्वच्छ भारत अभियानमध्ये कोणत्या शहराला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, म्हैसूर. अकोला जिल्ह्याचे महाराष्ट्राचे प्रशासकीय विभागमध्ये होतो. तर अकोला जिल्हा हा अमरावती प्रशासकीय विभागात आहे. व्हॅट लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे हरियाणा. डॅडॅश हा महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा होय. राईट आन्सर आहे सिंधुदुर्ग. महामार्ग क्रमांक सहा कोठून कोठे जातो? राईट आन्सर आहे धुळे कोलकाता हा महामार्ग क्रमांक सहा आहे. पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे जबलपूर या ठिकाणी. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे वातावरणातील बदल. दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दिग्दर्शिका. लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग करतात? राईट आन्सर आहे जनगणना. विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? राईट आन्सर आहे अकरा जिल्हे. सातवाहनांच्या राज्यांनी महाराष्ट्रावर किती वर्षे राज्य केले आहे? राईट आन्सर आहे चारशे साठ वर्ष राज्य केले. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? राईट आन्सर आहे तेव्हा चोवीस जिल्हे होते आणि वर्तमानमध्ये किती जिल्हे आहे कमेंट करा. राष्ट्रपतीला कोणत्या विधेयकाला मान्यता देणे बंधनकारक आहे? राईट आन्सर आहे घटना दुरुस्ती विधेयक.
औरंगाबाद प्रशासकीय विभागाचा समावेश कोणत्या भागात होतो? राईट आन्सर आहे मराठवाडा विभाग. बहुजन समाज पार्टी या पक्षाचे चिन्ह खालीलपैकी कोणते आहे? राईट आन्सर आहे हत्ती. ऋणानुबंध हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिलेला आहे? राईट आन्सर आहे यशवंतराव चव्हाण यांनी. जगातील कोणत्या देशाने सर्वप्रथम राष्ट्रगीत बनवले होते? राईट आन्सर आहे जपान. सचिन तेंडुलकर यांनी शेवटचा सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला होता? राईट आन्सर आहे वेस्ट इंडिज. मसुदा समितीचे उपाध्यक्ष खालीलपैकी कोणती व्यक्ती होते? राईट आन्सर आहे सईद शादुल्ला. प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध एकूण किती दिवस चालले होते? राईट आन्सर आहे साठ दिवस चालले होते. जगामध्ये सर्वात जास्त एकशिंगी गेंडा कोणत्या नॅशनल पार्कमध्ये आहे? राईट आन्सर आहे काझीरंगा नॅशनल पार्क. प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध कोणत्या दोन देशात झाले होते? राईट आन्सर आहे भारत आणि पाकिस्तान. कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात या राज्याशी संलग्न आहे? राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजे नंदुरबार, धुळे आणि नाशिक यांची जी सीमा आहे ती गुजरात राज्याला लागून आहे. गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर. एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे रमाबाई रानडे यांनी केली. बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? राईट आन्सर आहे एकोणीसशे सत्तावीसमध्ये. मॅकमोहन लाईन ही कोणत्या राज्याला लागून आहे? राईट आन्सर आहे अरुणाचल प्रदेश या राज्याला लागून आहे. कोणत्या टीमने आजपर्यंत एकही I P L किताब जिंकला नाही? राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजे लखनौ, बँगलोर आणि दिल्ली यांनी अजूनही I P L किताब जिंकलेला नाही. दिल्लीमध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे? राईट आन्सर आहे अकरा जिल्हे. नीलदर्पण नाटक खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे दीनबंधू मित्र. बक्सरची लढाई भारतातील कोणत्या राज्यात झाली होती?
राईट आन्सर आहे बिहार राज्य. कॅपिटल आहे पटना. मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा. राईट आन्सर आहे मितभाषी, याला आपण मोजके असे बोलणारा म्हणतो. पोलिसांनी चोर पकडला प्रयोग ओळखा. राईट आन्सर आहे हा कर्मणी प्रयोग आहे. जेव्हा कर्म जर बदललं आणि त्यानुसार क्रियापद बदलत असेल त्याला कर्मणी म्हणतो. कर्ता बदलला आणि जर क्रियापद बदलत असेल त्याला कर्तरी म्हणतो. आपण कर्म किंवा कर्ता बदलला तरीही क्रियापद बदलत नसेल तर त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन जिनेवा या ठिकाणी. जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेला असतो? राईट आन्सर आहे सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन असतो. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर जे भारताचे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव हा ग्रामसेवक असतो. ग्रामसभा बोलावण्याचे अधिकार हे कोणाचे असतात? तर सरपंचाचे असतात. सेम नगर परिषदेमध्ये सचिव असतात मुख्याधिकारी आणि नगर परिषदेची सभा बोलावण्याचे अधिकार जे असतात ते असतात नगराध्यक्ष यांना. सूर्यमालेमधील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? राईट आन्सर आहे गुरु. पहिला फॅक्टरी ॲक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? राईट आन्सर आहे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट पारित झाला. काँग्रेसमध्ये फूट पडलेली अधिवेशन खालीलपैकी कोणतं आहे? राईट आन्सर आहे सुरत अधिवेशन. धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? राईट आन्सर आहे सरोजिनी नायडू यांनी. नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? राईट आन्सर आहे नाशिक. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? राईट आन्सर आहे रत्नागिरी जिल्हा. कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे सांगली जिल्हा. वाघांसाठी प्रसिद्ध असलेले कान्हा नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे मध्य प्रदेश. कॅपिटल आहे भोपाळ. उत्तर प्रदेशची कॅपिटल आहे लखनौ. महाराष्ट्र मुंबई, कर्नाटक बँगलोर. काकरापारा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे गुजरात राज्य.
पंचतंत्र हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते? राईट आन्सर आहे विष्णू शर्मा यांनी. दांटे जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे इटालियन. ब्लास्ट हा रोग कोणत्या पिकावर पडतो? राईट आन्सर आहे तांदूळ. रुरकेला लोह पोलाद कारखाना कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे ओडिसा राज्य. भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे? राईट आन्सर आहे कलम चौदा ते अठरा. काचेला गडद निळा रंग देण्यासाठी कोणते ऑक्साईड वापरले जाते? राईट आन्सर आहे कोबाल्ट ऑक्साईड. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचा शेकडा प्रमाण किती आहे? राईट आन्सर आहे झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. मानवी चेहऱ्यामध्ये एकूण हाडांची संख्या किती असते? राईट आन्सर आहे चौदा. भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीविताशी जीविताची हमी देते? राईट आन्सर आहे कलम एकवीस. भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये आहे? राईट आन्सर आहे भाग नऊ. अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? राईट आन्सर आहे एकोणीसशे चारमध्ये अभिनव भारत या संघटनेची स्थापना झाली. गीतांजली हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते? राईट आन्सर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? राईट आन्सर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था स्थापन केली. भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? राईट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पाटील पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव आहे. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला होता? राईट आन्सर आहे ताराबाई शिंदे. जमखिंडी हे कोणत्या समाजसुधारकाचे जन्मगाव आहे? राईट आन्सर आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सन एकोणीसशे बेचाळीस चलेजाव चळवळीचे प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर बनले? राईट आन्सर आहे मुंबई. भारतामध्ये कोणत्या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? राईट आन्सर आहे गोवाची कॅपिटल पणजी.
ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? राईट आन्सर आहे ब्राझिलिया. ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे वाढीव दूध उत्पादन संकलन. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? राईट आन्सर आहे सुवर्णरेखा. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? राईट आन्सर आहे टू थाउजंड. झिरो ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? राईट आन्सर आहे सिक्कीम. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे अहमदाबाद या ठिकाणी. पूर्व रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे कोलकाता या ठिकाणी. बोकारो झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे झारखंड. कॅपिटल आहे रांची, छत्तीसगडचे आहे रायपूर, पश्चिम बंगालचे आहे कोलकाता आणि ओडिसाचे आहे भुवनेश्वर. केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? राईट आन्सर आहे काश्मीर हिमालय. कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? राईट आन्सर आहे गोवा राज्य. कॅपिटल आहे पणजी. भारतामध्ये अठ्ठावीसवे राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ते आहे झारखंड. आणि कोणत्या राज्यातून विलग होऊन हे बनले आहे? कमेंट करा. दिसपूर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? राईट आन्सर आहे आसाम. तुळजा भवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे उस्मानाबाद या ठिकाणी, ज्याला धाराशिव म्हणून देखील ओळखले जाते. मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे रत्नागिरी जिल्हा. देहू आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? राईट आन्सर आहे इंद्रायणी नदीच्या काठावर. मुदखेड डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे नांदेड जिल्हा.
सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? राईट आन्सर आहे गडचिरोली जिल्हा. महाराष्ट्रामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? राईट आन्सर आहे सात. चांदोली या जलाशयाचे नाव खालीलपैकी काय आहे? राईट आन्सर आहे वसंत सागर.